हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे आणि आज आपण कुकिंग वर्ब्स, कुकिंग वर्ब्स म्हणजेच स्वयंपाकातली क्रियापदं हा टॉपिक घेतला आहे. एकूण 25 वाक्य लिहिली आहेत टोटल आणि रचना कशी केली आहे. सगळ्यात पहिल्यांदा प्रत्येक शब्द जो पहिला आहे ते क्रियापद आहे, म्हणजेच इंग्लिशमध्ये आपण त्याला वर्ब म्हणतो. त्यानंतर आपण नाऊन म्हणजेच नाम घेतलं आहे. आता नाऊन म्हणजे ज्या वस्तूवर आपल्याला ती क्रिया करायची आहे ती वस्तू पुढे लिहिलेली आहे. अशी आपली रचना आहे. वाक्य कुठच्या प्रकारची आहेत तर इम्परेटिव्ह सेंटेन्सेस, आज्ञार्थी वाक्य आहेत. म्हणजे आपण कोणाला तरी करायला सांगतोय अशा पद्धतीची ती वाक्य आहेत. आज्ञा म्हणा, विनंती म्हणा, सूचना म्हणा, अशा पद्धतीची आज्ञार्थी वाक्य इंग्लिशमध्ये इम्परेटिव्ह सेंटेन्सेस. सगळी 25 इम्परेटिव्ह सेंटेन्सेस आहेत. करूया सुरुवात. अर्थ सांगते, नेहमीप्रमाणे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटपर्यंत अर्थ माहिती असणं खरंच गरजेचं आहे. आणि त्याचप्रमाणे नेहमीचप्रमाणे टिप्स, महत्त्वाच्या अतिशय टिप्स त्या पण मी जोडीला देणारच आहे प्रत्येक वाक्यानुसार. So let us begin. Cooking verbs, स्वयंपाकातली क्रियापदं. Boil the water. Water म्हणजे तुम्हाला माहिती आहे पाणी. बॉईल उकळव, पाणी उकळव. आता प्रत्येक ठिकाणी मी the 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 सगळीकडे लिहिलं आहे ऑलमोस्ट. का लिहिलं आहे? कारण जेव्हा आपण एखादी वस्तू दाखवतो आणि सांगतो की हे कर, आपण वस्तू ती दाखवतो आणि म्हणजेच काय, ती विशिष्ट वस्तू, त्या वस्तूबद्दल आपण बोलतो. जेव्हा एखाद्या विशिष्ट वस्तूबद्दल आपल्याला बोलायचं असतं तेव्हा आपण द इंग्लिशमध्ये पाठी लावतो. ए, ॲन, the ही तीन इंग्लिशमध्ये आर्टिकल्स आहेत. ए आणि ॲन एकवचनालाच फक्त वापरतात, द मात्र एकवचन किंवा अनेकवचन कशालाही वापरतात. पण आपल्याला दमधून असं सांगायचं असतं की त्या विशिष्ट वस्तूबद्दल मी बोलत आहे. म्हणून इथे बॉईल the water, water समोर असेल, पाणी असेल आणि तुम्ही समजा तुमच्या मुलाला सांगितलं की पाणी उकळव, तर त्यावेळेला आपण ते दाखवतो की ते वॉटर आहे आणि ते उकळव, म्हणून तो द सगळीकडे आला आहे. ओके, बॉईल the water, पाणी उकळव. बॉईल हे क्रियापद, वॉटर हे नाऊन आहे म्हणजेच नाम आहे. बॉईल the eggs, परत उकळव. एग्ज अंडी, अंडी उकळव. आता अंडी उकडवतो आपण, पाण्यात ठेवतो गॅसवर आणि त्यात अंडी घालून ते उकळवतो, तेच boil the eggs. Fry the meat. Fry करणं म्हणजे तळणं हे सगळ्यांना माहिती आहे. मीट मटण, मटण फ्राय कर, मटण तळ. Mix the ingredients, mix करणं, एकत्र करणं. इन्ग्रेडियंट्स वेगवेगळे पदार्थ, म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा आपण भेळ करणार असलो तर आपण त्याच्यात 7-8 गोष्टी तरी सहजपणे घालतो. ते जे सगळे पदार्थ आपण त्यात घालतो तेव्हा ते एकत्र करतो. ते एकत्र करायचं म्हणजेच आपण म्हणू शकतो मिक्स the ingredients. Ingredients म्हणजे पदार्थ.
Roast the chicken. आता रोस्ट करणं म्हणजे भाजणं. चिकन भाज असा अर्थ आहे रोस्ट the chicken ह्याचा. Melt the butter. Butter ते तर सगळ्यांना माहिती आहे. एकतर आपण घरातलं लोणी असेल तरीही ते बटर, किंवा अमूल बटर वगैरे आपण जे पॅक आणतो तोही बटर. ओके, म्हणून मेल्ट the butter, melt करणं, वितळवणं. मेल्ट वितळव, बटर वितळव, लोणी वितळव. Spread the butter. आता बटर आपण काय करतो? स्प्रेड करतो. स्प्रेड करणं म्हणजे पसरवणं. खाली मी लिहिलं आहे ते वाक्य पुढे त्यासाठी. Spread the butter on a slice of bread. Bread घेतो युजली आपण, ती स्लाईस असते, त्याला आपण स्लाईस म्हणतो. एक जो ब्रेड घेतो ती स्लाईस असते, स्लाईस ऑफ ब्रेड. ती स्लाईस त्याच्यावर बटर आपण लावतो, चमच्याने म्हणा किंवा सुरीने म्हणा, कशाने तरी आपण बटर लावतो. ती जी ॲक्शन आहे आपली ती स्प्रेड करणं बटर. स्प्रेड म्हणजे पसरवणं, the butter म्हणजे लोणी किंवा butter actual, on a slice of bread, ब्रेडच्या स्लाईसवर. Okay, ब्रेडच्या स्लाईसवर बटर लाव किंवा लोणी लाव. Squeeze the lemon. आता लेमन म्हणजे लिंबू. लिंबू आपण कापतो आणि पिळतो, समजा सरबत करायचं असेल तर ते जे आपण लिंबू पिळतो किंवा त्या पिळण्याच्या आपल्या ह्याच्याने जेव्हा पिळतो आपण तेव्हा त्याला म्हणतात स्क्वीज करणं. Squeeze the lemon. उच्चार squeeze, squeeze the lemon. Cut the vegetables. हे तर सोपं आहे. व्हेजिटेबल्स म्हणजे भाजी, कट करणं, कापणं किंवा चिरणं. Cut the vegetables, भाजी काप, भाजी चीर. Mash the potatoes. बटाटे उकडवले, त्यानंतर आपण ते बटाटा वडा करायचा असेल तर ते मॅश करतो. म्हणजेच काय करतो आपण, काय म्हणू त्याला, बटाटे आपण मॅश करतो म्हणजेच बटाटे आपण असं बारीक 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 हाताने करतो, त्याला आपण म्हणतो मॅश करणं. म्हणून मॅश the potatoes म्हणजे बटाटे मॅश कर, बटाटे वड्यांसाठी जे आपण त्याचा लगदा करतो थोडक्यात, ते म्हणजे मॅश करणं. Okay. Chop the potato. Potato बटाटा चॉप करणं म्हणजे तुकडे करणं. मग ते लहान मोठे कसेही असो पण ते चॉप करायचे, म्हणजे भाजी काप अशा पद्धतीने बटाटा काप, बस इतकंच, त्याचे तुकडे कर बारीक बारीक. Chop the potato. आणि खाली मात्र स्लाईस the onion. Slice करणं म्हणजे स्लाईस, गोल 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 चकत्या करणं म्हणजे स्लाईस. ओनियन म्हणजे कांदा, कांद्याच्या गोल गोल चकत्या कर. सँडविच करायचं असेल तर आपण त्या तशा गोल गोल करतो, म्हणून slice the onion for a sandwich. सँडविचसाठी सुद्धा आपण असंच म्हणू शकतो की कांदा चकत्या कर त्याच्या, स्लाईस कर त्याच्या. So slice the onion.
Preheat the oven. आता ओव्हन असेल आपल्या घरी आणि आपल्याला काही बनवायचं असेल, फॉर एक्झाम्पल केक, तर बरेचदा तो आपण आधी हीट करतो, त्याला म्हणतात प्री हीट. प्री या शब्दाचा अर्थ आधी, हीट म्हणजे गरम करणं, प्री हीट म्हणजे आधी गरम कर. काय गरम करायचं आहे? ओव्हन. ओव्हन आधी गरम कर. ओके. Bake the cake. आता हे त्याला लागून मुद्दाम लिहिलं कारण युजली आपण प्रीहीट करतो आणि मग केक बेक करतो, म्हणजे प्रीहीट करतो ओव्हन आणि त्यानंतर त्या गरम असलेल्या ओव्हनमध्ये आपण केक ठेवतो बनवायला आणि तो केक जो आपला बनतो ती जी प्रक्रिया त्याला आपण बेक करणं म्हणतो. केक तयार करतो आपण ओव्हनमध्ये ठेवून, त्याला आपण म्हणतो बेक. म्हणून बेक हे क्रियापद आहे. हां, इथे सगळे पहिले शब्द आपली क्रियापदं म्हणजे वर्ब्स आहेत. So bake the cake, cake बनव, केक बेक कर. बेकवरूनच बेकरी हा शब्द आहे. बेक हे क्रियापद आहे, बेकरी हे नाऊन आहे. बेकरी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जिथे ब्रेड मिळतो, पाव मिळतो, ह्या वस्तू ज्या मिळतात बेकरीतल्या स्पेसिफिक, ती बेकरी, तिथे बेक करतात पदार्थ. Okay. Next one, peel an apple. Peel म्हणजे सालं काढणं. ओके, त्यामुळे पील अँड ॲपल, ॲपल म्हणजे सफरचंद, सफरचंदाची सालं काढ. ज्याची कशाची आपल्याला ते सालं काढणारं जे पिलर असतं त्यालासुद्धा वस्तूला त्या पिलर म्हणतात, ज्याने आपण सालं काढतो. सोलणं म्हणतो आपण त्याला, मराठीत म्हणू शकतो, ते ज्याने आपण सालं सोलतो. तिथे कुठचीही वस्तू आपण लिहू शकतो. पील the potato, बटाट्याची सालं काढ असंही म्हणू शकतो. सो पील करणं म्हणजे सालं काढणं. पील अँड ॲपल, ॲपल म्हणजे सफरचंदाची सालं काढ. सगळीकडे द आला आहे, फक्त एका ठिकाणी ॲन आला आहे. कारण काय आहे, पहिलं एक तर ते एकवचन आहे, एक सफरचंद आहे. ए किंवा ॲन हे जे आर्टिकल्स आहेत ते आपण एकवचनाला वापरतो. ॲपल, ॲपलमधला पहिलं अक्षर आहे ए, A E I O U हे इंग्लिशमध्ये वॉवल्स म्हणजे स्वर आहेत. त्या स्वरांच्या आधी ॲन घेतो आपण जर पुढची वस्तू एकवचनी असेल तर. ॲपल एकवचनी आहे, ए हा त्याचा स्वर म्हणजे वॉवल आहे आणि म्हणून आपण ए ॲपल न म्हणता ॲन ॲपल म्हणणार आहोत. म्हणून पील अँड ॲपल, सफरचंद सालं काढ त्याची, पील कर. Season the salad. Season, हा सीझन म्हणजे ऋतू नाही आहे, कारण हे नाऊन म्हणजे नाम नाही आहे. हे सीझन काय आलं इथे, क्रियापद आहे, वर्ब आहे. आणि या सीझन या क्रियापदाचा अर्थ असा, सलाड तर सगळ्यांना माहिती आहे, आपण भाज्या सगळ्या मिक्स करतो आणि सलाड बनवतो, ते सलाड. आता त्याला सीझन कर म्हणजे काय करायचं, मीठ घालतो, मिरपूड घालतो, इतर हल्ली हर्ब्स मिळतात, मसाले मिळतात, ते घालतो. हे जे चव आणण्यासाठी म्हणून जे काही घालतो त्या सलाडवर, त्याला म्हणतात सीझन करणं. म्हणून सीझन the salad, सलाडवर छान काहीतरी असं घाल, मीठ, मिरपूड इत्यादी इत्यादी, आणि सलाड टेस्टी चवदार बनव. नीड the dough, महत्त्वाची टीप. नीड उच्चार काय लिहायचा आहे, जर लिहिलात तर तिथे नीड असं लिहायचं आहे, नी ड.
ओके, स्पेलिंगमध्ये काय आहे? के आहे. केचा उच्चार म्हणजे क. उच्चार आपण होतच नाही आहे, कचा उच्चारच करत नाही हो. कनीड असलं काहीतरी आपण म्हणत नाही आहोत, नुसतं म्हणतोय नीड. के हे अक्षर सायलेंट आहे. सायलेंटचा अर्थ असा की त्या स्पेलिंगमध्ये जरी ते अक्षर आलं तरी त्या अक्षराचा उच्चार आपण करत नाही, तेव्हा आपण त्या लेटरला सायलेंट म्हणतो. के सायलेंट लेटर म्हणजे सायलेंट अक्षर आणि त्याचा अर्थ त्या स्पेलिंगमध्ये जरी ते अक्षर असलं तरी त्या अक्षराचा उच्चार होत नाही, कारण ह्याचा उच्चार आपण नीड करतो, कनीड करत नाही. Okay, so knead the dough. परत ह्याचा पण उच्चार, स्पेलिंग आहे DOUGH, dough. उच्चार करणार आहोत आपण त्याचा डो. पण म्हणताना डो असं मी म्हणते तसं म्हणा, हां, डो ह असं म्हणू नका, तिथे स्ट्रेस नाही द्यायचा आहे शेवटी, डो बास एवढं म्हणून थांबायचं आहे. नीड the डोचा अर्थ आहे, नीड म्हणजे मळणं, डो म्हणजे कणिक, कणिक मळ. नीड the डो, कणिक मळ, वेगळं आहे जरा. नीड the डो, कणिक मळ. Next one, whisk the eggs. Whisk, whisk, विस्कचा अर्थ फेटणं. अंडी आपण फेटतो, बरोबर? ऑमलेट करायचं असेल त्याच्या आधी अंडी फेटतो. ते जे अंडी फेटण्याची जी क्रिया आहे त्या क्रियेला आपण इंग्लिशमध्ये म्हणायचं आहे whisk. Whisk the eggs, अंडी फेट. Grate the cheese. Grate करणं म्हणजे किसणं. कुठचीही गोष्ट जी आपण किसतो तेव्हा त्याला म्हणायचं grate. Grate the cheese, cheese kiss. सँडविचवर आपण युजली चीज किसून घालतो, पिझ्झावर पण चीज किसून घालतो, तेव्हा ग्रेट करतो ते चीज आपण. Grate the cheese, cheese kiss. Dice the carrot. Dice, उच्चार dice. Dice the carrot. Carrot म्हणजे गाजर. गाजराचे डाईस करणं म्हणजे गोल गोल, सॉरी, चौकोनी चौकोनी तुकडे करणं. क्यूब्स म्हणतात त्याला. क्यूब्स करतो आपण, ते क्यूब्स मिळतात बघा कधी, समजा सलाड, रशियन सलाड वगैरे असलं काही हॉटेलमध्ये घेतलं तर ते क्यूब्स असतात, म्हणजे चौकोन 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 असे तुकडे असतात, तसं म्हणजे डाईस. डाईस the carrots, गाजराचे चौकोनी चौकोनी तुकडे कर. डाईस चौकोनी तुकडे करणं क्रियापद, कॅरेट म्हणजे गाजर. Next one, drain the pasta. Drain, DRAIN, drain करणं म्हणजे पाणी काढून टाकणं. म्हणजे पास्ता आपण युजली कसा बनवतो, घरी जर बनवला, पातेलीत पाणी उकळवतो, त्यात तो पास्ता घालतो आणि मग तो पास्ता ड्रेन करतो, म्हणजे चाळणीतून पाणी त्याचं सगळं काढून टाकतो. ते जे पाणी काढून टाकतो ही जी क्रिया आहे, ॲक्शन आहे, ती इंग्लिशमध्ये क्रियापद आहे drain. Drain the pasta, pasta drain कर, पास्तामधलं पाणी काढून टाक. Okay.
Marinate the fish. Marinate, MARINATE, marinate the fish. आता मॅरिनेट क्रियापदे परत वर्ब आहे. The fish हे तर माहिती आहे, फिश सगळे फिश म्हणतात, मासे नाही म्हणत कोणी हल्ली. युजली आपण सर्रास सगळी फिश म्हणतो. मॅरिनेट करायचं म्हणजे काय करायचं, तर तो ॲक्च्युअल बनवण्याआधी कुठचाही पदार्थ, फिश असं नाही, कुठचाही पदार्थ बनवण्याआधी जर आपण आधी काही एक अर्धा तास म्हणा, पाऊण एक तास म्हणा, असा एखाद्या सॉसमध्ये किंवा मसाल्यांमध्ये किंवा असं काहीतरी लिंबू पाणी, मीठ वगैरे असं घालून तो भिजवून ठेवला पदार्थ. कशाला भिजवून ठेवला? एक तर तो सॉफ्ट म्हणजे मऊ करण्यासाठी आणि त्यात अजून ती चव उतरण्यासाठी, म्हणून एखाद्या आपल्या सॉसेसमध्ये आपण तो भिजवून ठेवतो आणि मग तो पदार्थ ॲक्च्युअल शिजवतो. ते जे आपण भिजवून ठेवतो काही अर्धा एक तास, ते जे आहे त्याला म्हणतात मॅरिनेट. म्हणून मॅरिनेट the fish म्हणजे मसाले, तिखट, मीठ काय असेल ते लावून फिश जरा असा भिजवून ठेवून दे बाजूला, त्यानंतर तो करायचा आहे. तेव्हा आपण म्हणायचं आहे marinate the fish for some time, for half an hour, काय आपलं असेल त्यानुसार. Add few drops of vinegar. Add घाल म्हणजे ॲड करणं म्हणजे अधिक करणं. ॲड एक्झॅक्ट अर्थ बघितला तर अधिक. फ्यू थोडेसे, फ्यू थोडेसे. ड्रॉप्स थेंब, ड्रॉप्स थेंब. ऑफ विनेगर, विनेगरचे, चे, चा ची चे, तेव्हा ऑफ वापरायचं प्रेपोजिशन, शब्दयोगी अव्यय. Add few drops of vinegar, विनेगरचे थोडेसे ड्रॉप्स म्हणजे थेंब घाल. म्हणजे काही केलं आहे, सॅलडमध्ये सुद्धा आपण विनेगरचे थेंब घालतो, असं काही केलं असेल तर विनेगरचे थोडे थेंब घाल. Add few drops of vinegar to that salad असं पुढे वाढवू शकतो सॅलडमध्ये. Okay. Stir the vegetables in the pan. Stir करणं, ढवळणं. भाजी आपण जर ठेवली असेल करायला पॅनमध्ये, पॅन म्हणजे कढई म्हणा किंवा पॅनच म्हणतो आपण बरेचदा, तर त्या पॅनमध्ये जर आपण भाजी ठेवली असेल करायला म्हणून, तर ती मध्ये मध्ये ढवळावी लागते. ते ढवळण्याची क्रिया त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात स्टर. STIR जरी उच्चार असला तरी स्टीर असं नाही उच्चार करणार आहोत आपण, आपण म्हणणार आहोत stir. Stir, stir the vegetables, भाजी ढवळ. इन the pan, पॅनमधली कढईतली भाजी ढवळ. Toast some bread. आता ब्रेडचे आपण टोस्ट करतो, आपणही त्याला म्हणताना टोस्ट म्हणतो, त्याला दुसरं काही म्हणत नाही, भाजतो ब्रेड थोडक्यात. एक तर तव्यावर आपण टोस्ट करतो किंवा टोस्टर असतो घरी त्याच्यावर करतो. टोस्ट हे इथे काय आहे, क्रियापद आहे म्हणजे वर्ब आहे. टोस्टर जो आपल्या घरी असतो तो टोस्टर ही वस्तू आहे, ते नाऊन आहे त्याचं, नाऊन म्हणजे नाम आहे. टोस्ट आणि टोस्टर, टोस्ट क्रियापद, टोस्टर आपलं नाऊन झालं. सो इथे टोस्ट सम, सम म्हणजे थोडे, काही, ब्रेड, थोडे ब्रेड टोस्ट कर. त्याला आपण दुसरं काय मराठीत म्हणणार, भाज असं म्हणू शकतो फार तर, पण आपण टोस्टच खातो, ब्रेड टोस्ट करतो, भाजतो आणि खातो बटर लावून.
म्हणून टोस्ट सम ब्रेड, थोडे ब्रेड किंवा काही ब्रेड टोस्ट कर. झाली आजची वाक्य 25. वाक्यांची रचना मी पहिल्यांदाच सांगितली आहे. इम्परेटिव्ह सेंटेन्सेस, आज्ञार्थी वाक्य, आणि म्हणून नेहमीच इम्परेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये पहिला येणारे क्रियापद, वर्ब येणारे पहिलं कायमचं, त्याच्यापुढे ज्याच्यावर ते काही करायचं आहे ॲक्शन एखादी, म्हणजे एखादी क्रिया ज्याच्यावर करायची आहे ती वस्तू पुढे येणार आहे. त्याप्रमाणे बॉईल the water, पाणी आपण उकळवणार आहोत, म्हणून पाणी ज्याच्यावर आपल्याला ॲक्शन करायची आहे, क्रिया करायची आहे ते पुढे येणार. उकळवणं हे जे क्रियापद आहे ते आधी येणार. सो बॉईल आधी आलं, the water. The मी का घातला सांगितलं, ए अँड the articles आहेत. स्पेसिफिक विशिष्ट वस्तू बोलताना आपण द घालतो, एक वचन असो अनेक वचन असो. आणि ॲपलच्या जागी फक्त एक ॲपल म्हटलं की ए किंवा ॲन वापरतो. पण जर A E I O U या स्वरातलं जर अक्षर आलं इथे पहिलं त्या वस्तूमधलं, तर मात्र आपण एक वचनाला ॲन वापरतो. बाकी बारीक सारीक टिप्स मी बोलताना भरपूर सांगितले आहेत. अजून एक महत्त्वाची इथे टिप सांगितलेली, नीड उच्चार, के हे अक्षर सायलेंट, सायलेंट लेटर म्हणजेच अर्थ त्या अक्षराचा आपण उच्चार नाही करत. सायलेंट लेटर म्हणजे सायलेंट अक्षर, लेटर म्हणजे अक्षर. ओके, अशी याची वाक्य नक्कीच तुम्हाला कशी वाटली हे मला खाली कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते. माझे व्हिडिओज असेच पाहत राहा आणि thank you very much आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. बाय.